व्याजासहित पैसे परत न मिळाल्याने माजी आमदार प्रकाश आवाडे आक्रमक. अभिषेक मिल्सचे कुलूप तोडून आत प्रवेश. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीचे माजी आमदार प्रकाश आवाडे जुनी वसुली करण्यासाठी अत्यंत आक्रमक झाल्याचे दिसून आले. हुपरी रोडवरील अभिषेक मिल्समध्ये जुनी वसुली वसूल करण्यासाठी प्रकाश आवाडे थेट अभिषेक मिलच्या प्रवेशद्वाराचे गेटला असणारे कुलूप तोडून आत शिरले. कंपनीकडून जुनी देणी व्याजासह वसुली करण्यासाठी प्रकाश आवाडे आक्रमक झाले आहेत. या कंपनीच्या गेटवर आल्यानंतर आवाडे यांच्या सहकाऱ्यांकडून उपस्थित कर्मचाऱ्यांना गेट उघडण्याचे आवाहन करण्यात आले. मात्र कर्मचाऱ्यांनी सांगितले की आम्हीच गेटच्या बाहेर आहोत, गेटचं कुलूप आतून लावण्यात आलं आहे. आम्ही कामगार आहे, आम्ही काही करू शकत नाही, त्यामुळे आत लावलेले कुलूप उघडू शकत नाही असे सांगितले. यावेळी आक्रमक झालेल्या माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सहकाऱ्यांना कुलूप तोडण्याचा आदेश देत आत प्रवेश केला. अभिषेक मिल्समध्ये प्रकाश आवाडे भागीदार आहेत. मात्र न्यायालयीन प्रक्रिया आणि कोरोना आल्यामुळे प्रकल्प उभा राहू शकलेला नाही. त्यामुळे केलेली गुंतवणूक परत व्याजासह मिळावी या मागणीसाठी माजी आमदार प्रकाश आवाडे आक्रमक झाले आहेत. गेल्या दोन तीन महिन्यांपासून प्रयत्न करूनही पैसे परत मिळत नसल्याने आवाडे यांनी आक्रमक होत अभिषेक मिल्समध्ये कुलूप तोडून शिरले.
किल्ले कुणाला नाही घेऊन देत की आम्हाला जायचं आहे. नाही, तुमच्या गाडी
तुम्हाला नाही ना, गाड्या जात पण नाही ना, बाहेर पण नाही ना. आमचा प्र आमचा प्रश्न आहे ना.
तुमच्या पोटाचं काय आम्ही ते
आमचा प्र
गाडी घाल कुणाला यायची या अडवायला बघूया.